आदिवासींच्या जिल्ह्यात आदिवासींचे बेहाल, याला नेमके कारणीभूत कोण? नंदुरबार शहरात आदिवासी वस्ती विविध विकासापासून वंचित. नंदुरबार GTP college जवळची आदिवासी वस्तीत महिला व पुरुषांसाठी शौचालय बांधा, भारतीय स्वाभिमानी संघटनेची मागणी. सुलभ शौचालय न बांधल्यास भारतीय स्वाभिमानी संघटनेने 10 दिवसांचा बेमुदत धरणे आंदोलनाचा दिला खुला अल्टिमेट. सविस्तर वृत्त असे की, नंदुरबार शहरात आदिवासी विविध विकासापासून वंचित. नंदुरबार नगरपालिका अंतर्गत GTP college जवळील आदिवासी वस्तीत महिला व पुरुषांसाठी शौचालय नसल्याने सदर वस्तीतील नागरिकांना शौचालयासाठी रात्री बेरात्री बाहेर जाण्यापलीकडे दुसरा कोणताही पर्याय नसल्याने आजूबाजूच्या परिसरात उघड्यावर शौचास जावे लागते. पालिका अंतर्गत नवीन नवीन वस्त्या, कॉलन्या निर्मित झाल्याने त्या ठिकाणी नागरिकांना सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. परंतु सदर वस्तीत जवळ जवळ 100 वर्षांपासून वास्तव्य करणारे नागरिक आहेत. प्रत्येक निवडणुकीमध्ये सदर नागरिक मतदानाचा अधिकार बजावतात. असे असताना देखील सदर आदिवासी वस्तीत पालिका प्रशासनाने व त्या वार्डातील लोकप्रतिनिधीने साधे सुलभ शौचालयाची देखील सोय केली नाही. तरी प्रशासनाने व तेथील लोकप्रतिनिधीने जाणून बुजून हेतुपुरस्सरपणे दुर्लक्ष करण्यात आल्याचे दिसून येत आहे. भारतीय स्वाभिमानी संघटनेचे प्रतिनिधी सदर वस्तीत भेट दिली असता उपरोक्त समस्या गंभीर स्वरूपाच्या असल्याचे दिसून आले. तरी पालिका प्रशासनाला निवेदन देऊन सूचित करण्यात आले की, 10 दिवसाच्या आत सदर आदिवासी वस्तीत महिला पुरुषांसाठी शौचालय मंजूर करून त्या ठिकाणी शौचालय बांधून देण्यासाठी कार्यवाही करण्यात यावी, अन्यथा संघटनेकडून सदर वस्तीतील नागरिकांना सोबत घेऊन पालिका कार्यालयासमोर बेमुदत धरणे प्रदर्शन करण्यात येईल व त्याच्या होणाऱ्या परिणामास पालिका प्रशासन जबाबदार राहील, असा खुला अल्टिमेट देण्यात आला. यावेळी निवेदन देताना रोहिदास वळवी, प्रदेश सचिव, भारतीय स्वाभिमानी संघ, पंकज वळवी, जिल्हाध्यक्ष, भारतीय स्वाभिमानी संघ, अजय वळवी, तालुकाध्यक्ष, नंदुरबार, भारतीय स्वाभिमानी संघ, जेलू सिंग ठाकरे, जहर सिंग ठाकरे, गिरीधर नाईक, दशरथ ठाकरे, सुभाष ठाकरे, रमन ठाकरे, राज ठाकरे, किशोर वळवी, शैलेश नाईक, रतलाल पाडवीसह आदी स्थानिक रहिवासी व संघटनाचे कार्यकर्ते उपस्थित होते. SK Public Voice न्यूजसाठी नंदुरबार जिल्हा प्रतिनिधी सुनील वळवी यांचा स्पेशल रिपोर्ट.
आज आम्ही भारतीय स्वाभिमानी संघ नंदुरबार शाखेच्या वतीनं नंदुरबार नगरपालिका अंतर्गत GTP college जवळील आदिवासी वस्तीमध्ये आज जवळजवळ नगरपालिकेवर 40-45 वर्षापासून एक हाती सत्ता भोगणारे प्रतिनिधी आणि नगरपालिका प्रशासन यांनी आजपर्यंत त्या सदर आदिवासी वस्तीमध्ये महिला आणि पुरुषांसाठी साधं एक शौचालय देखील बांधण्यात आलं नाही आहे. तिथल्या जनतेने आम्हाला माहिती दिली असता आम्ही काल भेट दिली. भेट दिल्यानंतर त्या वस्तीमध्ये आम्ही पाहिलं असता खूप दयनीय अवस्था आहे. आजपर्यंत त्या भागामध्ये प्रतिनिधित्व करणारे नगरसेवक आणि पालिका प्रशासन यांनी त्या वस्तीमध्ये आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं शौचालय बांधण्यात आलं नाही. त्यामुळे तिथल्या महिला आणि पुरुषांना बाहेर शौचालयासाठी जावं लागतं रात्री बेरात्री, तर ही फार दयनीय अवस्था आहे. म्हणून आज आम्ही मुख्य अधिकारी साहेबांना, नगरपालिका नंदुरबार यांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. त्यांच्याशी आमची सकारात्मक चर्चा झाली. साहेबांनी आम्हाला सांगितलं की उद्या परवा आम्ही त्या ठिकाणी भेट देऊ आणि त्या ठिकाणी जागा असेल तर निश्चितच आम्ही तुम्हाला सार्वजनिक शौचालय बांधून देण्यासाठी आम्ही व्यवस्था करू. परंतु दुःख या गोष्टीचे आहे की त्या भागामध्ये जे नगरपालिकेचे प्रतिनिधित्व करीत होते आणि आज प्रशासक आहेत, परंतु 40 वर्ष 45 वर्ष एकपर्यंत एक हाती सत्ता असणाऱ्या पालिका प्रशासन आणि इथल्या ज्या प्रतिनिधींनी आमच्या आदिवासी बांधवांकडे एक निश्चितच भेदभाव केलेला दिसत आहे. जर 10 दिवसाच्या आत पालिका प्रशासनाने जर त्या ठिकाणी महिला आणि पुरुषांना शौचालय बांधून देण्यासाठी जर कारवाई नाही केली तर 10 दिवसानंतर आम्ही नगरपालिका प्रशासन कार्यालयासमोर तिथल्या जनतेला सोबत घेऊन आम्ही बेमुदत आंदोलन करणार आहोत. धन्यवाद.